नवप्रभात न्यूज नव्या दिवसाची नवी बातमी महापालिका निवडणुकीचा निकाल हाती आल्यानंतर पुणेकरांनी पुन्हा एकदा भाजपचे कमळ शहरात फुलवत भाजपला संधी दिली आहे यातच आता सत्ताधारी महायुतीचे नेतृत्व करणाऱ्या भाजपचे राजकीय स्थान आणखी भक्कम बनले आहे मात्र निकालानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या भेटीसाठी बारामतीतील त्यांच्या गोविंद बाग या निवासस्थानी दाखल झाले आहेत पुण्यातील धक्कादायक निकालानंतर दोन्ही नेत्यांमध्ये होणारी ती पहिलीच भेट आहे ही भेट कौटुंबिक नसून यामागे काही मोठे राजकीय संकेत दडलेले आहेत का असा सवाल आता केला जात आहे या भेटीदरम्यान राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या भविष्यातील वाटचालीवर किंवा महापालिकेत मिळून विरोध पक्ष म्हणून काम करण्यावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे यातच आता अजित पवार आणि शरद पवार पक्ष एकत्र येण्याची देखील शक्यता आहे यावेळी सुप्रिया सुळे आणि अमोल कोले तसेच राज्यात आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आहेत यामुळे भाजपला टक्कर द्यायची असेल तर अस्तित्व टिकवायचं असेल तर दोन्ही पक्षांना एकत्र येण्याशिवाय पर्याय राहिलेला नसल्याची चर्चा देखील आता रंगली आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा